शरद पवार साहेब हे माझे गुरु आहे, मी त्यांना फार मानतो, ते माझे गुरु आहेत की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी पवार साहेब आहेत. हे फक्त फडणवीस साहेबांना टार्गेट करतात किंवा भाजपला टार्गेट करतात असं नाही की भाजपचेच प्रवक्ते हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधी बोलत आहे. शरद पवार साहेबाला तर चार दिवसांनी होणारी घटना अगोदरच माहीत असती. शरद पवार साहेबांनी एवढीच भूमिका घ्यायला पाहिजे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मी Sachin Havle Patil. आपण बघितलं असेल आता जे समाजकंटक किंवा हे काही प्रवक्ते हे मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करत होते, आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करत होते की मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी पवार साहेब आहेत. आता आपण बघितलं असेल छत्रपती संभाजीनगरमध्ये आदरणीय शरद पवार साहेब आले होते. आल्यानंतर काही आपले संभाजीनगरचे मराठा बांधव त्यांना प्रश्न विचारण्यासाठी गेले की साहेब तुम्ही मराठा आरक्षणाची भूमिका स्पष्ट करा. तर साहेबांनी क्लिअर सांगितलं की ओबीसी आणि मराठे हे एकत्र बसा आणि लाईव्ह चर्चा करा. आता ही चर्चा जर करायची असती, आता आपण बघितलं असेल संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्याही चर्चा केल्या त्या लाईव्ह केलेल्या आहेत, त्या स्टेजवर केलेल्या आहेत. अजून कोणती लाईव्ह चर्चा करायची बाकी होती? म्हणजे त्यांना त्यांचा संदेश कळाला नाही. आजपर्यंत त्यांनी असंच झालेलं आहे, उघड भूमिका घेतलेली नाही म्हणून त्यांच्यावर त्यांच्यावरही समाज नाराज आहे. पण आता हे जे प्रवक्ते म्हणतात की हे फक्त फडणवीस साहेबांना टार्गेट करतात किंवा भाजपला टार्गेट करतात असं नाही. सध्या सत्ताधारी पक्ष जो आहे तो भाजप आणि सेना हा पक्ष आहे आणि त्याच पक्षा पक्षाच्या विरोधात बोलतात मनोज जरांगे पाटील. आता ते बोलण्याचं कारणही सांगतो की भाजपचेच प्रवक्ते हे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधी बोलत आहे म्हणून त्यांच्याविषयी बोलण्यात येत आहे. आज शरद पवार साहेब यांनी भूमिका स्पष्ट केली नाही तर मनोज जरांगे पाटलाचं स्टेटमेंट तुम्ही बघितलेलं आहे की शरद पवार साहेब म्हणतात की त्या बैठकीला आम्हाला बोलवलं होतं पण ती बैठक कशासाठी होती ती माहीत नव्हती. मग शरद पवार साहेबाला तर चार दिवसांनी होणारी घटना अगोदरच माहीत असती, मग त्यांना ही ब ह्या बैठकीत काय आहे हे मग कळालं नाही. शरद पवार साहेबांनी स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे होती, कारण आज बघितलं असेल तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना आरोपीच्या पिंजऱ्यात सर्व पक्ष उभे करीत आहेत की शरद पवार या यांच्या पाठीशी आहे. शरद पवार साहेबांनी एवढीच भूमिका घ्यायला पाहिजे होती, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आज आपण बघितलंय नरेंद्र मोदी साहेब ज्या वेळेला pantpradhaan झाले त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की शरद पवार साहेब हे माझे गुरु आहे, मी त्यांना फार मानतो, ते माझे गुरु आहेत. असे शब्द हे नरेंद्र मोदी साहेबांचे होते. आणि शरद पवार साहेब म्हणजे देशाच्या इतिहासामध्ये त्यांच्या एवढा प्रगल्भ विचाराचा आणि त्यांचे एवढं बावन्न पंचावन्न वर्ष राजकारणात असलेला एकमेव व्यक्ती शरद पवार साहेब आहे. यांच्या शब्दाला इतकी ताकद आहे. शरद पवार साहेबांनी जर फक्त म मोदी साहेबांना जर सांगितलं की मराठा आरक्षणाचा प्रश्न हा मार्गी लावा, शंभर टक्के मोदी साहेब त्याच्यावर विचार करू शकतात. पण झालं असं की कुणीच मराठ्यांची बाजू मांडायला तयार नाही. प्रत्येकाला असं वाटतं की मराठ्यांची बाजू मांडली तर ओबीसी बाजूला जातील, मुस्लिम बाजूला जातील, असं नाही. सर्वसामान्य गाव खेड्यातले अठरा पगड जातीचे मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, ओबीसी सगळे अठरा पगड जातीचे मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी आणि मराठा समाजाच्या पाठीशी आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे काही जे दोन चार जे नेते सोडलेले आहेत ते जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी सोडलेले आहेत आणि त्यांच्या त्यांच्या विखारी टीकेमुळं समाजामध्ये तीव्र असंतोष पसरत आहेत, राग पसरत आहेत. पण मनोज जरांगे पाटील त्याला सावरायचा नेहमी प्रयत्न करतात. आम्ही नेहमी सांगतो की हे लोक आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावण्यासाठी सोडलेले, कुणी यांच्या भूलतापावर बळी पडू नये.
जर आपण पाहिलं तर शरद पवार म्हणतायत की जरांगेंना नेमकं काय आश्वासन दिलंय आम्हाला माहीत नाही. मुंबईपर्यंत तुम्ही सोबत होत, वाशीमध्ये सुद्धा सोबत होत. शरद पवारांना काय सांगाल की जरांगे पाटलांच्या मागण्या काय आहेत?
शरद पवार साहेबांना मी तुम्हाला तेच सांगितलं, त्यांचा आज जवळजवळ बावन्न पंचावन्न वर्षाचा राजकीय अनुभव आहे आणि त्यांना सर्व गोष्टी माहीत आहे आणि कशा पद्धतीने आरक्षण मिळू शकतं हे माहीत आहे. कारण आपण बघू शकतोय सत्ताधारी पक्षाने शरद पवार साहेबांनाच निमंत्रित केलं होतं आणि मुख्यमंत्री आणि शरद पवार साहेब यांची बैठकही झाली, भेटही झाली. तर शरद पवारांकडून मुख्यमंत्री साहेबांनी विचारलं असेल कशा पद्धतीने आरक्षण देता येईल, तर शरद पवार साहेबांनी ती भूमिका सांगितली नाही सांगितली आम्हाला माहीत नाही, पण स्पष्ट सांगतो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी शरद पवार साहेब नाही, नव्हते, नाही आणि राहणार नाही. जर आमच्या पाठीशी तर सर्वसामान्य गरजवंत दलित, धनगर, बंजारा, ओबीसी, आदिवासी, अठरा पगड जातीचे समाज बांधव आमच्या पाठीशी छातीचा कोट करू नये. आरक्षण तर आम्ही मिळून राहणार, आम्हाला राजकीय हे पाठीशी असण्याची गरज नाही. आमचे दगड धोंडे मनोज जरांगे पाटलांना जर उभे केले तर स्टार प्रचारक म्हणून हे मराठे काम करतील आणि सरकार आणून दाखवील. आणि दुसऱ्या दिवशी एक हे जे म्हणतात ना आरक्षण देऊ शकत नाही, हे होईल ते होईल, आम्ही दाखवतो दोनशे आठ.
तुम्ही म्हणता की अं, शरद पवार हे पाठीशी नाही, पण भाजपचे असंख्य नेते आता असं म्हणू लागलेले आहेत की अं, शरद पवारांच्या बद्दल कधीच जरांगे बोलत नाहीत, भाजपच्या नेत्यांच्या विरोधातच बोलतात, मुख्यत्वे फडणवीसांच्या आणि भुजबळांच्या विरोधातच.
मग त्यांना आमचं तेच सांगणं आहे ना, शरद पवार साहेब मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत नाही. काँग्रेसचं कोणता आमदार खासदार बोलतो? हा, शिवसेनेचं कोणतं बोलतो? शिंदे साहेबाच्या शिवसेनेचा एकही माणूस मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलत नाही. बोलू द्या, जरांगे पाटील कोणाच्या बापाला घाबरत नाही, बोलू द्या त्यांना बी तडेस तोड उत्तर मनोज जरांगे पाटील देतील. भाजपच्या यांनी काय गुत्त घेतलं का मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करायचं? आणि आमच्यावर फक्त आमचेच मराठ्याचे आमदार बोलू राहिले म्हणून आमचे सर्वसामान्य गरजवंत मराठे त्या लोकांना टार्गेट करायले, त्यांना जातीचे म्हणून टार्गेट करायले. कारण तुम्ही जातीचे असून जर मी छगन भुजबळ साहेबांना मानतो का मानतो तर त्यांनी आज सरकारमध्ये असूनही जातीचा प्रश्न त्यांनी सोडला नाही. चौऱ्याण्णवला ज्या वेळेला जा जातीचं आरक्षण होतं, गोपीनाथ स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे साहेब, छगन भुजबळ साहेब यांनी जातीच्या पाठीशी उभे राहिले, म्हणजे सरकारमध्येही राहिले आणि कुठल्याही आणि आम्ही त्यावेळेला आम्ही सदन होतो, सक्षम होतो, त्यावेळेला आम्हाला आरक्षणाची गरज नव्हती, नाही तर हा प्रश्न तेव्हाच मार्गी लागला असता. पण तोपर्यंत आम्ही सदन होतो. आता अशी परिस्थिती झालेली आहे की आम्हाला इकडं आड इकडे वीर झालेली, आम्हाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. आमचे लाखो पोरं नैराश्यात गेलेले, लाखो पोरं हे आत्महत्याच्या तयारीत आहे, पण आम्ही त्यांचं माइंड वॉश करण्याचं काम करतोय.
आज पवार साहेब छत्रपती संभाजीनगरमध्ये होते, त्यांना भूमिका विचारण्यात आली तर त्यांनी वेगळंच उत्तर दिल्याचं आता काही बांधवांच्याकडनं ऐकायला मिळतं. तर भूमिका नेमकी काय असली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अहो मी म्हणजे मी त्यांच्या एवढा तज्ज्ञ व्यक्ती मी तुम्हाला सांगतोय, देशाच्या इतिहासात न झाला आणि न पुन्हा कधी होईल इतकं आयुष्यमान, म्हणजे इतकं वर्ष सत्तेत राहून त्यां म्हणजे त्यांनी केंद्रीय संरक्षण मंत्री, कृषी मंत्री, कोणते कोणते खाते नाही, म्हणजे फक्त एवढी खंत ते pantpradhaan झाले नाही, नाही ते एक मराठी माणूस pantpradhaan झाला असता. पण काय झालं की त्यांनी कुठलीही गोष्ट स्पष्ट भूमिका मनोज जरा आपलं सॉरी मराठा आरक्षणाची घेतली नाही. मराठ्यांनी प्रत्येकाने त्यांचा फोटो घरात लावला असता. आणि अजूनही शरद पवार साहेबांना विनंती आहे, साहेब आपला समाज फार लयाला गेलेला आहे, विनंती आहे की ह्या शेवटचं दान ह्या म्हणजे ह्या आंदोलन हे जर आंदोलन टिकलं नाही या विधानसभेला, विधानसभेच्या अगोदर जर तुम्ही भूमिका घेतली नाही तर मराठे हरले आणि मराठे हरलेच हरले, पुन्हा हे आंदोलन उभं राहणार नाही. आणि पवार साहेब ही शेवटची वेळ आहे आणि तुम्ही तुमचा शब्द ना भाजप टाळू शकत ना काँग्रेस ना शिवसेना, कुठलाच पक्ष तुमचा शब्द टाळू शकत नाही. एवढंच काय, नरेंद्र मोदी साहेबही तुमचा शब्द टाळू शकत नाही. तुम्ही जर हाच प्रश्न सांगितला मोदी साहेबांना की ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, तर पवार साहेब शंभर टक्के हे सगळे तुमच्या ओला ओ देतील. फक्त विनंती आहे, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, तुम्ही मराठा समाजाच्या बाजूने आहे का ओबीसी समाजाच्या बाजूने आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी ते नाहीत, शरद पवार साहेब नाही. आणि आम्हाला स आणि जर शरद पवार साहेब जर आमच्या पाठीशी असले तर समाज ते मान्य करणार नाही. आणि मला एक सांगा, अकरा महिन्यात तुम्ही एवढे तुमचे चॅनल, प्रसिद्ध चॅनल, लोकप्रिय चॅनल आहे मराठी एक्सप्रेस, गावरान माहिती, गावरान विश्लेषक, RAJKIYA SAMACHAR, एवढे चॅनल आहे, अकरा महिन्यापासून तुम्ही बघताय. मनोज जरांगे पाटील यांनी सगळ्या ज्या चर्चा केल्या त्या लाईव्ह केल्या. तुम्हाला कुठं असं दिसलं की शरद पवार साहेब यांचा पा पाठीशी हात आहे? तुम्ही प्रवक्त्यांवर भरोसा ठेवता. प्रवक्ते कसे असते, स्वतःच्या पक्षाची बाजू मांडते. जसं मी आहे, मी मनोज जरांगे पाटलांची बाजू मांडतो, मी मराठा आरक्षणाची बाजू मांडतो. पण मग उत्तर द्या ना तुम्ही, तुम्ही असं प्रूफ करा की इथं शरद पवार साहेब आणि मनोज जरांगे पाटील यांची पर्सनल भेट झाली, इथं शरद पवार साहेबांनी मनोज जरांगे पाटलाला असं असं काही काही तर क्लू द्या, पण असं विनाकारण आरोप करू नका. वाशीचा आरोप आमच्यावर असाच झाला, मुंबईहून निघाले, त्यांना मॅनेज केलं, सरकारला मॅनेज झाले, आले. आल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी मग जर सरकारला मॅनेज झाले होते तर ती म्हणजे त्यांना पाठिंबा दिला असता लोकसभेला खासदार पडले नसते, पण सरकारने फसवणूक केली.
मग आता तुम्ही म्हणताय की विरोधी पक्षाचे नेते बोलत नाहीत म्हणून तुम्ही त्यांच्यावर टीका करत नाही, पण एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी पाठिंबा किंवा विरोध तरी स्पष्टपणे दाखवायला पाहिजे.
येस, शंभर टक्के शंभर टक्के तुमच्या मताशी मी सहमत आहे. जे विरोधी पक्षाचे लोक आहेत त्यांना तर आम्ही हे करीतच नाही, कारण काय त्यांना टार्गेट करायचं कारणच नाही. आणि जर उमेदवार द्यायचे तर मग आता हे सगळे आमचे कॉम्पिटिटर होतील ना, म्हणजे सगळे पक्ष दहा अकरा पक्ष, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना बोलून मोठं करायचंच नाही आहे. आणि त्यांना माहिती आहे की जर मराठा समाजाच्या आरक्षणाच्या किंवा मनोज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलले तर त्यांना आहे ते दहा पाच हजार मतदान ते बी पडणार नाही, त्याच्यामुळं ते विरोधात बोलूच शकत नाही. आणि बोलले तर जरांगे पाटील काही कोणाचं घेऊन खाल्लेले नाही. डंके की चोट पर सांगतो, ज्याला बोलाय बोलून पाहायचं असेल त्याने बोलून पहा, मनोज जरांगे पाटील त्याला उत्तर देतील. आणि भाजपचे जे प्रवक्ते जे मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करते, तुम्ही स्पष्ट पत्रकार परिषदमध्ये सांगा मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ शकत नाही, मग आम्ही बघू. तुम्ही फक्त काय करतायत, पत्रकार परिषद घेता, वेगवेगळ्या टायमिंगला प्रवक्ते नेमले, पण ते कशासाठी? फक्त मनोज जरांगे पाटील यांना टार्गेट करायचं, पत्रकार परिषदमध्ये तेवढाच विषय घ्यायचा. तुम्ही हे सांगितलं का की आमचे मंत्री आले, आमच्या मंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडलं, तर मग आम्ही इतक्या दिवसात देतो तितक्या दिवसात देतो, तुम्ही उपोषण सोडायच्या वेळेस सांगितलं होतं, मग तेरा जुलैपर्यंत तुम्ही वेळ घेतला, त्याच्यानंतर वीस जुलैपर्यंत मनोज जरांगे पाटलांनी वेळ दिला, वीसपासून पंचवीसपर्यंत त्यांनी आमरण उपोषण केलं. तुम्ही ह्या कालावधीमध्ये मराठा आरक्ष मराठा समाजाला आरक्षण मिळावं याच्यासाठी काय केलं? मग तुम्ही आले कशाला? अरे तुम्ही शपथ घेता, जेव्हा तुम्ही आमदार खासदार मंत्री होता त्यावेळेला तुम्ही शपथ घेता मी जातीवाद करणार नाही, कुठल्या जातीच्या विरोधात जाणार नाही, मी सर्वांना घेऊन चालेल. मग तुम्ही असं का करताय? आज मनोज जरांगे पाटील म्हणजे मराठा समाज, हे लक्षात घ्या. तुम्ही मनोज जरांगे पाटलाला बोलला म्हणजे मराठा समाजाला बोलले, ते एक व्यक्ती आहे राजकारणात. आणि तुम्ही म्हणता राजकारण यायचा राजकीय रंग कळाला, यांना राजकारणात यायचं यायचं आहे. अहो यायचं असतं ना तर तुम्हाला सांगतो त्या अठ्ठेचाळीसपैकी अठ्ठेचाळीस खासदाराला बी गुलाल लागू देत नव्हता आम्ही, पण आमच्या दादांनी ती भूमिका घेतली नाही, राजकीय भूमिका नव्हती आणि जनतेपुढं आमच्या समाज बांधवांपुढं पर्याय नव्हता. या निवडणुकीमध्ये लो लोकसभेच्या फक्त मराठ्यांनी मतदान नाही केलं, मुस्लिमांनी, धनगरांनी, दलितांनी, ओबीसींनी, सगळ्यांनी मनोज जरांगे पाटील यांचा शब्द मानला. आणि हे जे आपण चित्र बघितलं त्यावेळेला पर्याय नव्हता आणि राजकीय भूमिका घ्यायची असती तर ती घेतली असती विधान लोकसभेची. पण आता तुम्हाला सांगतो, अजूनही आजची पत्रकार परिषद बघा, त्यांनी स्पष्ट सांगितलं मला अजूनही राजकारणात यायचं नाही, तुम्ही अजूनही भूमिका घ्या, स्पष्टपणे क्लिअर सांगू राहिले ते, तुम्ही भूमिका घ्या. तुम्हाला एक सांगतो, जस जेवढा विरोध आम्ही तुम्हाला केला सरकार म्हणून, तुम्हाला सांगतो त्याच्या दहापट हजारो लाखो जेसीबी तुमच्यावर पुष्पवृष्टी आम्ही करू, गुलाल उधळू, सडा रांगोळी, त्या दिवशी दिवाळी. आणि तुम्हाला कुणालाही एकाही मंत्र्याला आमदाराला मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरायचं काम पडणार नाही. हे मराठे तुमचा प्रचार करतील, जे आरक्षण देतील, जे आरक्षणाच्या बाजूने उघड भूमिका देतील त्यांच्या पाठीशी आम्ही मराठे स्टार प्रचारक म्हणून काम करू.